गुडघेदुखीनंतर बऱ्याचदा पेशंटला गुडघेदुखी झाल्यानंतर सर्जरी करण्याचा सल्ला दिला जातो, गुडघ्यांची झीज झालेली आहे म्हणून. आणि ज्या ज्या सर्जरीनंतरही बऱ्याचदा आपल्याला असं पाहायला मिळतं की पेशंटला जे पेन आहे, नी पेन, ते मात्र राहतंच आणि मग त्या काळामध्ये पेशंट खूप जास्त सिव्हिअर पेनमध्ये सर्वाईव्ह करत असतो. तर या टायमिंगला दुसरा कुठलाही उपचार, गरम पाण्याचा शेक किंवा गरम पिशवीने शेकवणं वगैरे असे कुठलेही उपचार यावरती प्रभावी नसतात किंवा करणं चुकीचं असतं. डॉक्टर तसा सल्लाही देत असतात. मग या वेळेला हे नी पेन थांबवायचं असेल किंवा त्याला थोडंसं हे करायचं असेल, त्याची तीव्रता कमी करायची असेल तर काय केलं पाहिजे? तर त्यासाठी ही अल्ट्रासाऊंड नावाची ट्रीटमेंट आहे. अल्ट्रासाऊंड थेरपीने नी पेन जे आहे ते बऱ्याच अंशी कमी करता येतं. आणि आत्ता सध्या आपण पाहत आहात की या व्हिडिओमध्ये सध्या एका पेशंटला आपण अल्ट्रासाऊंड ही ट्रीटमेंट देत आहोत. धन्यवाद.